कसबामधनं बाहेर पडल्यावर आपल्याला पाठीमागं संगमेश्वरच्या दिशेने जायचं आहे आणि त्या वाटेवरच सप्तेश्वर मंदिर आहे. तर त्याची वाट जराशी जंगलातनं गेलेली आहे, त्यामुळे मॅप लावून आता आपल्याला गेलं पाहिजे. आपण आता कसब्यातनं बाहेर पडलोय, थोडंसं नकळत पुढं गेलो. इथं ते पहिलं इथं एक बोर्ड होता, तो नाही आहे आता. तर ह्या लाल पडलेल्या रस्त्यावरून वर जायचं आहे आपल्याला. पाठीमागच्या वेळी आलतो तो इथं कच्चा डांबरे असल्यासारखा होता इथं, म्हणजे जुनाच होता कच्चा, पण एवढं लाल नव्हतं लाल. हे बघा खडं दिसते तिथं, बहुतेक वर काय उकरा उकरी कुठं चालू आहे का. इथनं डांबार चालू झाला बघा. एक हे नुसता डोंगर चढायचं चालू आहे मगापासनं, सपायचं काय नाव नाही डोंगराचं. मंदिराकडं माणसांची येण्याची सोय झाली पाहिजे, बाकी काय नाही. सपला रोड. हे असं अर्धा अर्धा पॅच का सोडलेत काही कळेना. आता इथनं पुढं रोड केलेला आहे बघा, हे बघा सप्तेश्वर मंदिराकडे. हा इथं पण एक साईन लावलाय, बेस्ट बेस्ट. नाही पब्लिक इथं वर येऊन कन्फ्यूज व्हायला नको, कारण इथं इंटरनेटची रेंज एकतर कमी आहे, रेंज नाही फोनला येत. ओके, तर आपण पोहोचलेलो आहे सप्तेश्वर मंदिराकडे आणि इकडं पार्किंग आहे, इकडं खाली या माझ्या मागणं. आ हो हो मी पहिल्यांदा एकवीसला होतो तेव्हा इथेच लावलेली गाडी. हे पाठीमागे तुम्ही बघू शकताय पांडवकालीन सप्तेश्वर मंदिर आहे. तसं या मंदिराच्या वरती नंतरच्या काळात गिलावा वगैरे केलेला आहे, त्यामुळे ह्याच्या भिंती एकदम अशा आत्ताच्या काळातल्या वाटतात, पण आतमध्ये सगळं दगडी बांधकाम आहे त्याचं. फक्त गिलावा केल्यामुळं ती <laughs> एवढं जुनं मंदिर असं वाटून येत नाही. आतमध्ये गाभाऱ्यात पिंड आहे आणि जे शिवलिंग आहे ते आतमध्ये, म्हणजे असं डबरा असल्यासारखं आहे, त्याच्या आतमध्ये शिवलिंग आहे आणि त्याच्या बाजूलाच इकडल्या साईडला पाण्याचा कुंड आहे, तो पण तुम्हाला आता दाखवतो.
आणि मंदिर असं पूर्णपणे घनदाट जंगलात आहे, पूर्ण घनदाट आहे. तुम्ही येताना रोड बघितलाच, पूर्णपणे असा झाडाने पॅक असणारा रोड आहे. इकडं माझ्या मागं पण बघू शकता पूर्ण झाडे, इकडल्या साईडला पण पूर्ण झाडे, पूर्ण असं डोंगरात वरती टेकावरती मधोमध मंदिर आहे जंगलात. आणि हे बघू शकता की गिलावा केल्यामुळे ही मंदिराच्या भिंती पूर्ण आता नव्यासारख्या झाली, ते आत्ताच्या काळात जसं बांधतात तसं. नाहीतर हे मंदिर आहे पूर्णपणे पांडवकालीनच, फक्त ह्याच्यावरती गिलावा वगैरे चढवल्यामुळं रिफ्रेश झालं आहे थोडक्यात मंदिर. पण आवारा एकदम शांत, वातावरण शांत. गम मंदिराच्या गाभाऱ्यात म्हणजे अक्षरशः त्या दूध डेअरीला जो फ्रीजर असतो का ना आत मोठ्या मोठ्या डेअरीत असतो दूध सांगावणी, तसा गार, एकदम एकदम गार आहे आतपर्यंत. पायात असं म्हणजे एकदम असं थंड एवढं भारी वाटलं का नाही, जबरदस्तच. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम शांत वातावरण, एवढं जबरदस्त वातावरण आता सध्या इथं. तर आता आपण निघालो इथलं पाण्याचं कुंड आहे तिकडे. कदाचित मी पाठीमागच्या वेळी डिसेंबरच्या काळात काहीतरी आलो असेल, त्यावेळी पाणी वाहत होतं किंवा कुंड थोडंसं भरलेलं होतं, पण आता पाणी खाली गेलेलं आहे. मस्तपैकी आता पाण्याच्या कुंडाकडेला बसून खोबरं खायचं चालू आहे. मासं भरपूर आहेत पाण्यात, मात्र ढीगभर मासं आहेत या कुंडात. शांत, अतिशय शांत, भयानक शांत जागा. येणार आहे आम्ही पण वर येणार आहे, जरा थांबा. आता एवढं मासा आहे त्या पाण्यात, त्या माशाने खोबरं टाकतो म्हणजे तुम्हाला ते गोळा झाल्यावर कळतील की किती मासं ह्या पाण्यात आहेत. आत्ता वरती जाऊन येऊया, त्या कुंडाच्या वरच्या इथं ह्या ज्या खिडक्या दिसतात तिथं जाऊन येऊया. त्याला इकडं पायऱ्या आहेत चढायला साईडनं. एकदम शांत गार वातावरण आहे. ते जर सकाळ सकाळी जर आलो एकदम पहाटेचं, एवढं गार वाटणार आहे का नाही जबरदस्त झाडांच्या मध्ये इथं. आणि ह्याचा ह्या मंदिराचा एवढ्या जंगलात असण्याचा सगळ्यात मोठा फायदा की ही गावभागापासून आणि मानवी वस्तीपासून लांब आहे, त्यामुळं लय असा कचरा आहे असं काय नाही. जो काय कचरा असेल तो नैसर्गिक कचरा, म्हणजे पाला पाचोळा वगैरे एवढंच, त्याच्या पलीकडे काय नाही. त्याच्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे इथं. हे समोर बघताय ते वडा गेला आहे आणि समोरच सप्तेश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या बरोबर वडा आहे समोरच, आणि इकडल्या साईडला एक हनुमान मंदिर आहे. तर ते हनुमान मंदिर पाठीमागच्या वेळी मी आलो त्यावेळेला बघायचं राहून गेलेलं आहे, त्यामुळं आता म्हणलं आलोच तर जाऊन बघून घेऊया हनुमान मंदिर. तर आता इथनं चढायला तर पायरी काय नाही, पण निम्म्यापासून पुढं वर पायरी, बहुतेक इथं पायरी आहेत बघा या. हां, या पायऱ्या आहेत बघा. ही चिरा वगैरे ठेवलेली दिसते. ही रोडचं काम केल्यामुळे इथलं सगळं उकरून गेलंय. मी दोन हजार एकवीसमध्ये आलतो तेव्हा इथंपर्यंत होत्या पायऱ्या अशा, ही असं खाली आलतं इथंपर्यंत. पण रोड जरा मोठा केल्यामुळं पायऱ्या गेल्या ती ढगात. तर आता इथं जरा सर्कस आहे, ध्यान देऊन वर चढलं पाहिजे. पाय सटाकला पहिला कॅमेरा पडणार तोंडावर, त्यानंतर मी पडणार त्याच्या तोंडावर. ओके ओके ओके, पोचलो पोचलो.
ते बघा इथं पायऱ्या आहेत बघा. हो का, ह्या इथनं टर्न मारून खाली गेले तिकडे, पण आता ते मोडल्यामुळं नाहीत पायरी. इथनं वर जायचं आपल्याला थेट वरती. कशासाठी तर हनुमान मंदिर बघण्यासाठी. ट्रेकिंग होऊन जायला आज चार वाजले ती जवळजवळ. आता भुका पण लागायला लागली. सकाळी आम्ही मिसळ खाल्ले तेवढंच आणि त्याच्यावरच आहे. हाय हाय फेस आला. हाय जरा पळतो. हाय बा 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 हाय हाय एवढ्या पायऱ्या चढून आलो वर. श्वास फुलला. पोचलो, टेकाव पोचल्या का झालं. हाय गई आमल्या दिसलं का ना मंदिर? हाय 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 मंदिर दिसलं. आमल्या पोचलाय वर, त्याला दिसलं मंदिर. बरं झालं नाही लय लांब असतं म्हणजे माझ्या नावानं दंगा केला असता बारा बॉडीच्यानी. हा समोर पत्र्यात शेड घातलेलं मंदिर आहे. एकदा असं पोचलो हनुमान मंदिराकडे. हा हा लय टेकावा आहे राव. ते पाठीमागं हनुमान मंदिर आहे, तिकडं पाठीमागं पिपळाचा पार आहे.
झालं पाच
बेंडाळलो ते जायला पळत आलो वर मी.
ब्लॉगर ह्या जवळ तो पण पळायला लागणार जरा तरी.
हा हा
तर काय
हाय काही. आणि आपण आहे सगळ्यात वर डोंगरावर.
थोडक्यात काय नाही, आपण टॉपच्या लेवलला आहेच.
जेवढं मोठं वर चढणं टास्क होतं त्याच्यापेक्षा वाईट खाली उतरणं झालं. म्हणजे पाय ठेवल तिथं पाला पाचोळायचा, पायऱ्या कमीच दिसते ती, सगळा पालाच दिसते. त्यामुळं असं मोजून मोजून पाय ठेवत याची वेळ आली. आणि ही उतरलो शेवटची पायरी. हा आलो एकदाच खाली देवळापाशी. तर हे होतं कर्णेश्वर आणि सप्तेश्वर मंदिर, जवळपासच आहेत दोन्ही पण. कधी संगमेश्वरला आला तर अवश्य भेट द्या. अप्रतिम मंदिर आहेत, एवढे जबरदस्त गाभार वगैरे आहेत का नाही, नादच करायचं नाही. तर अवश्य भेट द्या, एक नंबर मंदिर आहेत. तुम्हाला दोन्ही मंदिर कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कधी वेळ मिळालाच तर अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील. आता निघायची आहे तयारी, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.